लक्ष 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 लक्ष.
नाशिक येथे राज्य सब ज्युनियर आर्चरी स्पर्धा, 600 धनुर्धरांचा सहभाग. महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या आधिपत्याखाली आणि नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेतर्फे येत्या 21 ते 23 डिसेंबर दरम्यान नाशिकमध्ये सब ज्युनियर वयोगटातील मुले आणि मुलींच्या 23व्या राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेत आंतरराष्ट्रीय धनुर्धरांचा सहभाग होणार आहे. या स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांचा थरार नाशिककरांना अनुभवायस मिळणार आहे, अशी माहिती स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी महाराष्ट्र विद्या प्रसारकचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या सचिव मंगल शिंदे, खजिनदार संजय होळकर उपस्थित होते. शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धा इंडियन राऊंड, रिकर्व्ह राऊंड आणि कंपाऊंड राऊंड या प्रकारात घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील 35 जिल्ह्यांमधून एकूण 600 धनुर्धर, मार्गदर्शक, व्यवस्थापक, पंच व पदाधिकारी नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. या सर्वांची राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेतर्फे करण्यात आली आहे, अशी माहिती संजय होळकर यांनी यावेळी दिली. स्पर्धा यशस्वी करण्यासह ऐतिहासिक नाशिक शहराचा पाहुणचार चांगल्या पद्धतीनं स्पर्धेसाठी सहभागींना मिळण्याच्या उद्देशाने स्पर्धा आयोजन समिती अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे आणि सचिव मंगल शिंदे यांच्या नियंत्रणाखाली विविध समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र आर्चरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, महासचिव प्रमोद चांदूरकर यांच्यासह राज्य संघटनेचे पदाधिकारी आणि वेगवेगळ्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष आणि सचिव यांचा सहभागही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मराठा विद्या प्रसारक समाज संस्था, पोलीस मुख्यालय यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील धनुर्धर, कोचेस, पालक आणि धनुर्विद्याप्रेमी विशेष प्रयत्न करत आहेत.
नाशिक जिल्ह्यातून गुणवत्ताधारक आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवण्याच्या दृष्टीने या स्पर्धा अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेतील धनुर्धरांच्या थराराची अनुभूती घेत सहभागी खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं आवाहन स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे आणि सचिव मंगल शिंदे यांनी केलं आहे.
संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या 14व्या मविप्र नाशिक मॅरेथॉन या स्पर्धेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असले मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सन्माननीय सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, त्याचप्रमाणे उपसभापती DB अण्णा मोगल, संचालक लक्ष्मणराव लांडगे, प्रवीण नाना जाधव, RK अण्णा बच्छाव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे प्राचार्य काळे सर, स्पर्धा समितीचे सर्व सदस्य, सेवक संचालक CD Shinde sir आणि उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि पत्रकार बंधू आणि भगिनी, आज इथं या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्तानं आजपासून या स्पर्धांसाठीचं रजिस्ट्रेशन हे ऑफिशियली सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे या स्पर्धांचं रजिस्ट्रेशन करता खूप सोप्या पद्धतीने आपण ते करतो आहोत. त्याच्यामध्ये जो काही बारकोड आपल्याला दाखवलेला दिसतो त्या बारकोडच्या माध्यमातून आपण स्कॅन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या स्पर्धांसाठी रजिस्ट्रेशन करता येणं शक्य होणार आहे. या वर्षीच्या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आपली जे काही प्राईज मनी जो आहे तो या ठिकाणी वाढवलेला आहे. जवळपास 8,58,000 रुपयाचं बक्षीस एकंदर सर्व स्पर्धा प्रकारांसाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक बदल आपण केलेला आहे की सगळ्या खेळाडूंना आपण यावेळेस बीप नंबर देणार आहोत. त्यात डिजिटली आपल्याला तो खेळाडू जो आहे त्या खेळाडूला तो कुठपर्यंत आहे, परत आला की नाही, ज्या ठिकाणी त्याचा टर्निंग पॉईंट आहे तिथूनच तो परत आला की मध्येच परत आला हे सुद्धा लक्षात येणार आहे. त्यामुळे जो काही मॅनपॉवर आहे ते कमी लागणार आहे. त्याच्याकरता म्हणजे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आपण या स्पर्धांकरता करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की नाशिकमधली ही एकमेव फुल मॅरेथॉन ज्याला म्हणता येईल 42.3 किलोमीटरची ही या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं मविप्र नाशिक मॅरेथॉन ही स्पर्धा गेल्या काही वर्षापासून होते आहे. मध्यंतरी कोरोनाचा काळ जर सोडला तर कंटिन्युअसली 14 वर्षांपासून आपण ही स्पर्धा, ही 14वी स्पर्धा आहे, आपण करतो आहोत. तर या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे खेळाडू, विशेषतः आमच्या मराठा विद्याप्रसारक संस्थेमधील विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होणार आहे. ही स्पर्धा काही दिवसानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही खेळाडू या स्पर्धेमध्ये नक्कीच सहभागी होतील असा मला आशावाद वाटतो. या स्पर्धांच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा. दरवर्षी जानेवारी महिन्याचा दुसरा रविवार हा आपण या स्पर्धेसाठी नक्की केलेला आहे. त्यामुळं पुढच्या वर्षीचं किंवा त्याच्या पुढच्या वर्षीचं नियोजनसुद्धा तुम्ही आताच करू शकतात. यावर्षी दुसरा रविवार हा 12 जानेवारी या दिवशी येतोय. त्यामुळं 12 जानेवारी या दिवशी सकाळी 5:30 वाजता झेंडा दाखवून या स्पर्धांचं उद्घाटन आणि स्पर्धांचा शुभारंभ हा होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंना, नागरिकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं. याच्यामध्ये 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आहे, 10 किलोमीटर, त्याच्याबरोबर 3 किलोमीटर असे क्रीडा प्रकार आपण याच्यामध्ये ठेवलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता फन रन ज्याला म्हणता येईल तशी स्पर्धासुद्धा इथं आपण ठेवलेली आहे. त्यामुळं नाशिकच्या गुलाबी थंडीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धांचा आनंद घ्यावा अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक विनंती. आपण मराठा विद्याप्रसार संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या 14व्या मविप्र नाशिक मॅरेथॉन या स्पर्धेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले मराठा विद्याप्रसार संस्थेचे सन्माननीय सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, त्याचप्रमाणे उपसभापती डी बी अण्णा मोगल, संचालक लक्ष्मणराव लांडगे, प्रवीण नाना जाधव, आर के अण्णा बच्छाव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे प्राचार्य काळे सर, स्पर्धा समितीचे सर्व सदस्य, सेवक संचालक CD Shinde sir आणि उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि पत्रकार बंधू आणि भगिनी, आज इथं या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्तानं आजपासून या स्पर्धांसाठीचं रजिस्ट्रेशन हे ऑफिशियली सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे या स्पर्धांचा रजिस्ट्रेशन करता खूप सोप्या पद्धतीने आपण ते करतो आहोत. त्याच्यामध्ये जो काही बारकोड आपल्याला दाखवलेला दिसतो त्या बारकोडच्या माध्यमातून आपण स्कॅन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या स्पर्धांसाठी रजिस्ट्रेशन करता येणं शक्य होणार आहे. या वर्षीच्या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आपली जी काही प्राईज मनी जो आहे तो या ठिकाणी वाढवलेला आहे. जवळपास 8,58,000 रुपयाचं बक्षीस एकंदर सर्व स्पर्धा प्रकारांसाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक बदल आपण केलेला आहे की सगळ्या खेळाडूंना आपण यावेळेस बीप नंबर देणार आहोत. त्यात डिजिटली आपल्याला तो खेळाडू जो आहे त्या खेळाडूला तो कुठपर्यंत आहे, परत आला की नाही, ज्या ठिकाणी त्याचा टर्निंग पॉईंट आहे तिथूनच तो परत आला की मध्येच परत आला हे सुद्धा लक्षात येणार आहे. त्यामुळे जो काही मॅनपॉवर आहे ते कमी लागणार आहे. त्याच्याकरता म्हणजे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आपण या स्पर्धांकरता करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की नाशिकमधली ही एकमेव फुल मॅरेथॉन ज्याला म्हणता येईल 42.3 किलोमीटरची ही या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं मविप्र नाशिक मॅरेथॉन ही स्पर्धा गेल्या काही वर्षापासून होते आहे. मध्यंतरी कोरोनाचा काळ जर सोडला तर कंटिन्युअसली 14 वर्षापासून आपण ही स्पर्धा, ही 14वी स्पर्धा आहे.
आपण करतो आहोत. तर या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे खेळाडू, विशेषतः आमचे मराठा विद्याप्रसारक संस्थेमधील विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होणार आहे. ही स्पर्धा काही दिवसानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही खेळाडू या स्पर्धेमध्ये नक्कीच सहभागी होतील असा मला आशावाद वाटतो. या स्पर्धांच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा. दरवर्षी जानेवारी महिन्याचा दुसरा रविवार हा आपण या स्पर्धेसाठी नक्की केलेला आहे. त्यामुळं पुढच्या वर्षीचं किंवा त्याच्या पुढच्या वर्षीचं नियोजनसुद्धा तुम्ही आत्ताच करू शकतात. यावर्षी दुसरा रविवार हा 12 जानेवारी या दिवशी येतोय. त्यामुळं 12 जानेवारी या दिवशी सकाळी 5:30 वाजता झेंडा दाखवून या स्पर्धांचं उद्घाटन आणि स्पर्धांचा शुभारंभ हा होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंना, नागरिकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं. याच्यामध्ये 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आहे, 10 किलोमीटर, त्याच्याबरोबर 3 किलोमीटर असे क्रीडा प्रकार आपण याच्यामध्ये ठेवलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता फन रन ज्याला म्हणता येईल तशी स्पर्धासुद्धा इथं आपण ठेवलेली आहे. त्यामुळं नाशिकच्या गुलाबी थंडीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धांचा आनंद घ्यावा अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक विनंती. आले सगळे मुद्दे तुमचे?
राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयाचं आज ओपनिंग झालेलं आहे. त्याच्यामध्ये या कार्यक्रम प्रसंगी प्रथमतः आपल्या आयोजक समितीकडून माननीय मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब यांचं स्वागत.
आपल्या.
दरवर्षी करण्यात येत असतं आणि या स्पर्धेच्या निमित्ताने या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी आपल्याला लाभलेले आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस तथा या स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे सभापती माननीय बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती डीबी अण्णा मोगल.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.